नमस्कार, मी Chetan Erande. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या आणि आपल्या सगळ्यांच्या जिव्हाळ्याच्या विषयावर बोलणार आहोत. तो म्हणजे मुलांचा स्मार्टफोनवर, कम्प्युटरवर होणारा इंटरनेटचा वापर. मुलं इंटरनेट वापरतायत असं आपण बघितलं की पालक म्हणून सगळ्यात आधी आपल्या मनात जर कुठली भावना निर्माण होत असेल तर ती म्हणजे भीती. खरं तर तसं बघायला गेलं तर शिकत असताना आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर कुठली लागत असेल तर ती म्हणजे माहिती. मग ही माहिती आपल्याला शाळेत असलेल्या क्रमिक पुस्तकांमधून मिळू शकते. आपले शिक्षक आपल्याला जी माहिती पुरवतात त्याच्यातून ती माहिती आपल्याला मिळू शकते. आपण स्वतःच्या हाताने काम करून त्याच्यातून जे आपलं आकलन होतं त्या माहितीमधून सुद्धा आपलं शिक्षण होऊ शकतं. पण आत्ताच्या काळामध्ये या सगळ्या साधनांच्या बरोबर आपल्याला एक नवीन साधन मिळालेलं आहे, ते म्हणजे इंटरनेट. जर आपल्याला शाळेतल्या पुस्तकातून एखादी माहिती समजत नसेल, शिक्षकांनी सांगूनसुद्धा समजत नसेल, हाताने काम करायची संधी नसेल किंवा कसं करायचं आहे हेच माहिती नसेल, तर ती माहितीचं आकलन हे आपल्याला कसं होणार? आणि इंटरनेटवर आज यूट्यूब व्हिडिओज असतील किंवा मुलांना रंजक पद्धतीने सांगणारे माणसं असतील किंवा काही वेबसाईट्स असतील, याच्यामधून मुलांना त्यांना हवी त्या पद्धतीने जर माहिती मिळत असेल तर मुलं ही इंटरनेटकडं ओढली जातात आणि ती माहिती मिळवण्याचा प्रयत्न करतात. खरं तर त्यात आपल्याला घाबरण्यासारखं काहीही नाही आहे. पण होतं काय, आपण आपल्या लहानपणी इंटरनेट वापरलेलं नसतं, त्यामुळं आपल्याला वाटतं की अरे या इंटरनेटवर हा काय याला दिसेल, काय बघेल. ही भीती आपल्याला वाटणं साहजिकच आहे. पण अशी भीती वाटते म्हणून आपण मुलांचा इंटरनेटचा वापर बंद करणं हे म्हणजे जेव्हा पुस्तकांचा शोध लागला तेव्हा पुस्तकामध्ये डोकं घातल्यानंतर मान दुखेल की काय अशी भीती वाटल्यामुळे मुलांच्या हातून पुस्तक काढून घेण्यासारखं आहे. माहितीचा कुठलाही स्रोत हा मुलांपर्यंत पोहोचलाच पाहिजे आणि त्यातल्या त्यात एखादा स्रोत जर का सहज उपलब्ध होणारा असेल, त्याच्यामध्ये वैविध्य असेल, तर तो स्रोत हा मुलांकडे आपल्याला देताच आला पाहिजे. त्याच्यातून मुलांचं कल्याणच होणार आहे. आता आपल्याला भीती कुठल्या गोष्टींची वाटते, तर बाबा मुलं इंटरनेटचा वापर जबाबदारीने करतील का नाही, इंटरनेटवर जे वेगवेगळ्या प्रकारचे धोके असतात त्या धोक्यांमुळं मुलांचं काही नुकसान होईल का, त्याच्यानंतर मुलांना इंटरनेटवर कोणती गोष्ट नक्की आपण बघितली पाहिजे, कुठल्या गोष्टीतून माहिती मिळवली पाहिजे हे त्यांना समजेल का नाही, ते शोधता येईल का नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इंटरनेट वापरत असताना जो स्क्रीन टाईम वाढणार आहे त्यामुळं त्यांच्या डोळ्यांना काही त्रास होईल का नाही.
मी समजू शकतो या शंका या अगदी रास्त आहेत, पण या शंकांना उत्तरं शोधणं हे पालक म्हणून आपलं काम आहे. आणि ह्याच्यासाठी आपला कट्टा आणि मी स्वतः एक नवीन उपक्रम घेऊन येत आहे, चला इंटरनेट हिरो बनूया. पुढच्या शनिवारी संध्याकाळी पाच वाजता ऑनलाईन दहा ते सोळा वयोगटातील मुलांसाठी हा उपक्रम असणार आहे. या उपक्रमामध्ये अतिशय रंजक पद्धतीने मुलांना इंटरनेटचा वापर कसा केला पाहिजे, इंटरनेटवर अशा कुठल्या गोष्टी आहेत, कुठले मोफत साधनं उपलब्ध आहेत ज्याच्यामध्ये आपण भाषा, गणित, प्रोग्रॅमिंग, कोडिंग अशा गोष्टी शिकू शकतो. त्याचबरोबर आपल्या डोळ्यांची काळजी घेण्यासाठी आपण घरच्या घरी काय करू शकतो या सगळ्यावर आपण मुलांशी गप्पा मारणार आहोत. हां, पण हा विषय प्रत्येक मुलापर्यंत व्यवस्थित पोचला पाहिजे म्हणून प्रत्येक बॅचला आपण फक्त पाच मुलांचं रजिस्ट्रेशन करणार आहोत. जर तुम्हाला तुमच्या मुलाला या बॅचसाठी रजिस्ट्रेशन करायचं असेल तर कमेंटमध्ये डिटेल्स दिलेले आहेत, त्या डिटेलवर मेसेज करून तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. आणि तुमचा मुलगा जसा शाळेत हिरो आहे, कदाचित लायब्ररीमध्ये हिरो असेल, तसा तो इंटरनेटवर सुद्धा हिरो होऊ शकतो असा विश्वास मिळवू शकता. धन्यवाद.